नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी जिथे राहते ना तिथे गुरुवारी बाजार भरतो. तर त्या बाजारात मी दर गुरुवारी जाते. आज ठरवलं की आपण एक व्हिडिओ करूया की आपल्या बाजारात काय काय मिळतं गुरुवारच्या. खूप सारं मिळतं. बऱ्याच वेळेला वाटत होतं की मी एक व्हिडिओ करावा, व्हिडिओ करावा, पण ते राहून जातो काही कारणास्तव. तर आज ठरवलं की एक व्हिडिओ करूया. चला तर आपण न स्किप करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मी काय काय आणलं आहे ते तुम्हाला कळेल आणि आमच्याकडे काय काय स्वस्त मिळतं, मुंबईला वगैरे खूप महाग मिळतं आणि तुमच्याकडे काय भावाने मिळतं तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वप्रथम तुमचे सगळ्यांचे आभार मानायचे आहे मला की माझ्या ह्या 65 वयामध्ये, 68 वयाच्या वयामध्ये मी व्हिडिओ बनवायचं ठरवलं आणि ते चॅनल माझं मोनोटाईज झालं, हाफ मोनोटाईज झाला आहे, थोडेसे बाकी राहिले तेव्हा फुल पण होईल तुमच्या आशीर्वादाने. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढा सगळं सहकार्य केल्याबद्दलच माझे हे 3000 तास पूर्ण होऊ शकले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आज नाताळ आहे तर नाताळच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, आरोग्याचं जावो, हीच माझ्याकडून सदिच्छा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया की आमच्या ह्या बाजारात काय काय मिळतं आणि कसं, किती महाग, किती स्वस्त. बघा तर खरं, आज मला पेरू भयंकर आवडतात, तर मी पेरू घ्यायला गेले. मी म्हटलं ताई पेरू कसे आहेत? तर हे बघा, हे एवढे पेरू हे 50 रुपयाला 1.5 किलो. तर हे 4च पेरू बसले. बघा किती मोठे आहेत ते पेरू. हे एवढा मोठा पेरू हे हा बघा, हा एवढा मोठा पेरू, हा हे 4 पेरू बसले, 1.5 किलोमध्ये 4 पेरू बसले हे. तर हे मी घेऊन आले आहे 1.5 किलो. आपल्याकडे असे मिळत नाहीत नाही का, मुंबईला तर अजिबातच मिळत नाही. एक पेरू म्हटलं तरी 50 रुपयाला मिळणार नाही, हे 50 रुपयात 1.5 किलो. तर हे असे मी पेरू आणले. आणि नंतर ठरवलं की लसूण संपला होता, मग तर लसूण आणला. तर हा लसूण मला बघा 150 रुपयाला अर्धा किलो मिळाला. हा ऑलमोस्ट सगळीकडे सेमच असेल, पण हा गावरान लसूण आहे, ह्याला फार चांगली टेस्ट येते, अगदी सुंदर सुगंध तो. आपण भाजीला फोडणी वगैरे देताना किंवा आल्याची लसणाची पेस्ट करून ठेवतो त्यामध्ये पण आपण घालतो, तर हा खूप सुगंधी म्हणतात ना तसा हा लसूण आहे, गावरान गावठी म्हणतात त्याला. तर हा अर्धा किलो मला 150 रुपयाला मिळाला. आणि बघ कसं आता सीझन आहे गाजरचं, तर बघा हे 20 रुपयाला 1 किलो.
हे 20 रुपयाला 1 किलो आणलेत मी. हे बघा किती छान छान आहेत बघा, सुंदर. 20 रुपयाला 1 किलो हे मला गाजर मिळालेले आहेत. आणि हे अशा काकड्या आहेत, चायना काकड्या म्हणतात. इकडचे शेतकरी आता अशा काकड्या लावतात. पूर्वी म्हणायचं की चायनावरूनच येतं किंवा बाहेरच्या देशातूनच येतं, पण आता इकडचे शेतकरीही त्याची लागवड करतात. तर हे सुद्धा 20 रुपयाला किलो आहे. फार सुंदर आणि हिरव्यागार काकड्या अशा 20 रुपयाला किलो मिळाल्या. बघा किती सुंदर हिरवागार कलर आहे, छान, आणि खाण्यास पण तेवढीच गोड आणि मस्त आहे काकडी. तर म्हणून मी 1 किलो घेतली, कारण प्रत्येक गुरुवारीच मिळतं ना, मग गुरुवारी मिळत असल्याकारणाने प्रत्येक गुरुवारचा बाजार एकाच दिवशी आपल्याला करायचा असतो. मग ही भोपळी मिरची बघा 15 रुपयाला पाव किलो, किती हिरवीगार आहे बघा, छान आणि फ्रेश शेतकऱ्याचा माल आहे. ह्याच्यामध्ये काही भेसळ नाही, काही नाही. गाड्या लावतात हे लोक, तसं नाही आहे. शेतकरीच येतो आणि आपला शेतीचा माल घेऊन गुरुवारी तो बसतो. तर हा शेतकऱ्याच्या मला 15 रुपयाला पाव किलो ही भोपळी मिरची आहे. नंतर टॅमॅटो माझ्याकडे होतेच, तर हे 20 रुपयाला किलो टॅमॅटो, पण मी कच्चे टॅमॅटो घेतले, कारण पिकलेले माझ्याकडे जवळजवळ 1 किलो टॅमॅटो आहेत. म्हणून मी ठरवलं की मला कच्चे बाबा दे, कारण की 2-4 दिवसांनी पिकू दे, माझी मुलं येणार आहेत आता. तर 2 दिवसांनी मुलं 28-29ला येतील, तोपर्यंत ही पिकतील. म्हणून मी हे कच्चे कच्चे टॅमॅटो घेऊन आले, फार लाल नाही, असे 2-3 दिवसांनी पिकतील असे. हे 20 रुपयाला किलो आहे. तुमच्याकडे काय किलो आहे ते आम्हाला इकडे मला पण सांगा. आणि ही भेंडी आहे बघा, एकदम फ्रेश भेंडी, हे बघा अशी किती हिरवीगार भेंडी आहे. ही 20 रुपयाला काहीतरी पाव किलो मिळालेली आहेत मला. ही हिरवीगार भेंडी आहेत बघा छान, आणि कवळी, एकदम कवळी आहेत, अशी तुटतात लगेच असे बघा, अशी कवळी भेंडी. एका म्हणजे भाजीमध्ये तर एका वाफेतच शिजतात ही. 20 रुपयाला पाव किलो मी आणली. आणि हे आलं, मला आलं खूप लागतं, चहामध्ये आलं लागतं आणि थंडीचे दिवस आहेत तिथं खूप थंडी आहे, त्याच्यामुळे आलं तर मला खूपच लागतं. तर हे 30 रुपयाला अर्धा किलो आलं आहे, 30 रुपयाला अर्धा किलो मिळालं आहे. बघा किती छान आहे आलं, म्हणजे बघा हे 30 रुपयाला अर्धा किलो मी आणलं आहे. त्याच्यानंतर ह्या वाटाणे होते, हे 30 रुपयाला अर्धा किलो, बघा 30 रुपयाला अर्धा किलो आणले मी. छान होते एकदम, दाणे भरलेले आहेत बघा, हे असे किती सुंदर आहेत बघा, दाणे भरलेले आहेत आणि छान आहेत. हे 30 रुपयाला अर्धा किलो मिळाले. त्याच्यानंतर हे संत्र आहेत, हे असे छान गोड संत्र आहेत, एकदम साखर. तर हे संत्र त्याने मला 50 रुपयाला किलो आणि 150 100 रुपयाला काहीतरी 2 किलो असं. तर मी 1 किलो आणले होते 50 रुपयाचे, कारण नेहमी हे फ्रेश मिळतात, रस्त्या रस्त्यावर बसलेले असतात शेतकरी, तर हे तुम्हाला रोज रोजच मिळून जातात, म्हणून मग मी 1च किलो घेतले. हे 50 रुपयाला 1 किलो आले. आणि आज गुरुवार आहे शेवटचा, तर मग देवासाठी ही फुलं घेतली आहेत. ही पण काहीतरी 10 रुपयाला एवढी भली मोठी फुलं आलेली आहेत बघा. हे अशी 10 रुपयाला खूप सारी फुलं आहेत ही 10 रुपयाला. तर मी ही 10 रुपयाची फुलं आणली. आणि हा 10 रुपयाचा पुदिना आणलाय बघा, किती सुंदर हिरवागार पुदिना आहे, बघितलं का किती मोठी जुडी आहे ही पुदिनाची. ही फक्त 10 रुपयाला आहे आमच्याकडे बाजारामध्ये. आणि हे कॉर्न आता माझा मुलगा येणार आहे, नातू, तर त्याला हे मक्याचे दाणे खूप आवडतात. तर हे 50 रुपयाला 4 आहेत. हे 50 रुपयाला 4 आणले, पण बघा कसे कवळे आणि मस्त आहेत. हे 50 रुपीजला असे 4 आणले मी. हे आमच्याकडे 50 रुपयाला हे 4 आहेत हे मक्याचे दाणे. त्याच्यानंतर कांदे हे बघा 50 रुपयाला 1.5 किलो, 50 रुपयाला 1.5 किलो. हे बघा कांदे, सुका कांदा आहे, ओला नाही, मस्त आहे कांदा एकदम. 50 रुपयाला 1.5 किलो. तर आम्हाला काही फार जास्त लागत नाही, पण आता मुलं येणार आहेत 31साठी, म्हणून मी हे 1.5 किलो कांदे आणले की 4 दिवसासाठी हे खूप झाले, म्हणून मी हे 1.5 किलो फक्त कांदे आणलेले आहेत. नाही तर एरवी 1.5 किलो आणले तर मला खूप दिवस जातात. नंतर माझ्या मुलांना हे ब्रोकोली फार आवडते, माझ्या नातवाला पण ब्रोकोली फार आवडते, म्हणून हे महाग आहे थोडं की स्वस्त आहे मला माहिती नाही, पण हे 100 रुपयाला 2 आहे, म्हणजे 1 किलो आहे हे 100 रुपयाला हे ब्रोकोली. बघा, पण फार सुंदर शेतकऱ्याची लावलेली हिरवीगार, नो केमिकल असं मस्त विदाऊट खतावर, फक्त शेणखतावर असं लावलेले हे ब्रोकोली आहेत. हे 100 रुपयाला त्याने मला किलो दिली. आणि ही मिरची आहे बघा कशी हिरवीगार मिरची आहे ना, बघा कशी हिरवीगार, हे बघा बघा 10 रुपयाला पाव किलो, 10 रुपयाला पाव किलो ही मिरची आहे, हिरवीगार मिरची आहे छान. त्याच्यानंतर मला पोटॅटो हवे होते, बेबी पोटॅटो हवे होते, हे बघा हे, तर हे 20 रुपयाला किलो आहेत. हे एवढे मिळाले मला, हे 20 रुपयाला किलो बेबी पोटॅटो 20 रुपयाला किलो आणले मी हे.
आणि हे शेवटी आणलं मी हे कांद्याचं पात. तर ही 20 रुपयाला कांद्याची पात आहे. बघा किती मोठी आणि किती सुंदर, बघा छान आहे ना. हे भरतं करायला किंवा काहीसुद्धा चायनीज वगैरे मुलं आल्यावरती करायला होईल म्हणून मी ही कांद्याची एवढी मोठी पात आणली. तर कसा वाटला हा तुम्हाला माझा आणलेला गुरुवारचा बाजार कसा वाटला? नक्की तुम्ही लाईक करा आणि सांगा मला कमेंटमध्ये की कसा वाटला हा बाजार. तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असंच मला सहकार्य करत राहा. तत्पूर्वी नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर परत येईन. Bye bye.